महाड विन्हेरे विभागात होणाऱ्या अपघातासंदर्भात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली आढावा बैठक. गेल्या काही दिवसांपासून महाड तालुक्यातील विन्हेरे विभागामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलं असून या अपघातांमध्ये एस टी बसचं प्रमाण जास्त आहे. बाहेरून येणाऱ्या चालकांना कोकणातील नागमोडी वळणे याचा अंदाज नसतो. त्यातच विन्हेरे विभागामध्ये असणाऱ्या मुख्य रस्त्यावर डांबराचं प्रमाण जास्त झाल्यानं हा रस्ता गुळगुळीत झालाय. त्यामुळे या ठिकाणी गाड्यांची चाकं स्लिप होऊन अपघात होत आहेत असा निकष काढला गेलाय. तोंडावर आलेल्या गणेशोत्सवात अपघात घडू नयेत, त्याच पद्धतीनं सदर रस्त्याचे कायमस्वरूपी अपघात बंद व्हावेत म्हणून कोणता तोडगा काढता येईल या संदर्भात राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आज आपल्या निवासस्थानी अधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित करून उपाययोजना करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. यामध्ये रायगड एस टी महामंडळचे अधिकारी, पुणे चिंचवड या ठिकाणचे एस टी महामंडळचे अधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम आणि पोलीस प्रशासन यांची बैठक घेण्यात आली. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी अधिकारी वर्गाला सूचना करत आमच्या मार्फत किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत कोणत्याही स्वरूपाची मदत लागेल ती आपणास पुरवली जाईल असं आश्वासन दिलंय. यावेळी शिवसेनेचे विन्हेरे जिल्हा परिषद गणाचे माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, शिवसेना युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, विभाग प्रमुख अनंता सावंत, उपविभाग प्रमुख संतोष पवार यांच्यासह पोलीस प्रशासनामार्फत महाडचे डीवायएसपी शंकर काळे, महाड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, महाड एमआयडीसी स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, महाड एस टी डेपोचे कर्मचारी, Pune Pimpri Chinchwad Swargate S T bus depot अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमचे सगळे बांधकाम खात्याचे अधिकारी, त्यानंतर आर टी ओ अधिकारी, पोलीस अधिकारी, त्यानंतर एस टी महामंडळाचे अधिकारी, तहसीलदार या सगळ्यांना आज बोलवले होते आणि आमचे तिथले कार्यकर्ते, पदाधिकारी, ठेकेदार की जे काही अपघात झाले, रस्ता अत्यंत गुळगुळीत होऊन त्याच्यामुळे काय उपाययोजना करायची. त्यानंतर मग एस टी ड्रायव्हर लोकांनी एकदम स्पीडला गाडी न नेता ग्रामीण भागामध्ये जात असताना थोडा सबुरीचा सल्ला त्यांना देण्यात आलेला आहे. तर ते पुन्हा स्वारगेटचे S T depot manager, Pimpri चिंचवडचे S T depot manager त्यांनाही बोलवण्यात आले होते, कारण मागच्या वेळेला तीन चार अपघात हे पुन्हा आणि पिंपरी चिंचवडचे झाले होते. तर आज येणाऱ्या गणपती उत्सवाला एखाद अपघात झाला तर मग सगळ्यांचीच अडचण निर्माण होते. डिपार्टमेंटपासून, आमच्यापासून, त्यांच्या घरापासून, त्या अपघात झालेल्या कुटुंबापासून सगळ्यांचीच. हे होऊ नये त्यासाठी सावधानतेसाठी आजची मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि सगळ्यांना तशी सूचना देण्यात आलेली आहे.